नांगरधारी मी हा शेतकरी, कष्ट करून शेतावरी, उभ्या वर्षाची मेहनत बरी, पण दुष्काळानं घेतली उरी. मी कोकणचा शेतकरी, करतो भूमीची चाकरी.
हाय व्ह्युअर्स, आज मी अशा अवलियाला भेटायला आलो आहे ज्याने नाटक, शाहिरी असू दे, जागतिक नृत्य असू दे किंवा नमन असू दे, या क्षेत्रातून लिहिल्या रीतीने वावरलेले आहे, अगदी सहज रीतीने वावरलेले आहेत. आणि आता त्यांचं वय वर्ष 77 आहे. तर त्यांचं नाव आहे सीताराम नारायण शिंदे. हे काका मला भेटले आणि मला त्यांच्याबद्दल कुतूहल वाटलं, म्हणून आज मी त्यांचा इंटरव्ह्यू घेण्याचा निर्णय घेतला. बघूया त्यांच्या गप्पा आणि त्यांचे अनुभव तुमच्यापर्यंत पोचवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तर चला, एक नवीन पर्वणीला तुम्ही सगळेजण तयार राहा आणि व्हिडिओला अगदी संपूर्णपणे पहा. काका, आपला संपूर्ण परिचय कसा आपल्या प्रेक्षकांना सांगावे.
हां, तर माझं नाव सीताराम नारायण शिंदे, गाव कळझोंडी. या गावात मी लहानाचा मोठा झालो आणि आमच्या गावात लोकप्रिय असे म्हणजे नमन, कोकणातली लोककला, पारंपरिक लोककलेत मला थोडंसं वाव मिळाला आणि त्याच्यामुळे मी या गावात लोककलेचं प्रतीक म्हणून इकडे गावात चालू होतं ते, तर त्याच्यामुळे मलाही त्याची आवड निर्माण झाली आणि मी या कलेत सुरू झालो.
काका, तुम्ही कितवीपर्यंत शिकलात व कला या क्षेत्रात तुम्ही कधीपासून वावरायला लागलात?
हां, तर मी या लहानपणापासूनच मला गाण्याची आवड असल्यामुळे, गावात आमच्या लोककला नमनाची असल्यामुळे त्याच्यातून मला ते प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेतून मलाही गाण्याची आवड निर्माण झाली. 1971-72ला मी या कलेत पदार्पण केलं. त्याशिवाय मला या कलेची आवड असल्यामुळे या मी कलेत प्रामुख्याने भाग घेतला आणि लोकांच्या पुढे माझं प्रबोधन जे काय असेल ते मी कला माझी दाखवण्यात, कारण लोकांनी मला त्याची प्रतिसाद पण दिलेला आहे. नमन असो, लोकनाट्य असो, लोकनाट्यामध्ये सुद्धा मी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. शिवाय शाहिरी, चाकडी म्हणा आणि नाटक, लोकांनी माझं काम बघून मला या नाटकातसुद्धा भाग दिलेला आहे. तर सांगायचं म्हणजे तर त्या नाटकातून मी प्रामुख्याने मनमिळावपणाने काम केल्यामुळे मला हे लोक जास्त करून माझं काम बघून मला ते प्राधान्य दिलं त्यांनी मला पुढे.
पण काका, तुमचं SSCपर्यंत शिक्षण असताना तुम्हाला हेच क्षेत्र का असतं, म्हणजे का वाटलं की आपण करावं आणि पुढे तुम्हाला कसा वाव भेटत गेला?
हां, तर ह्या क्षेत्रात वाव घेण्यामध्ये एवढं प्रामुख्याने की लोकांपर्यंत माझी जी काय माझ्या अंगात कला होती ती लोकांना दाखवावी आणि त्याचं प्रबोधन प्रबोधन लोकांना कळावं, लोकांना मार्गदर्शन मिळावं, ह्या हेतूनेच मी ह्या कलेत भाग घेऊन लोकांपर्यंत मी पोचलो आणि लोकांनी मला चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
तुमचे गुरु कोण या क्षेत्रातले?
या गुरुक्षेत्रातले आमचे भालचंद्र जोगळे.
त्यांचं काय योगदान होतं कलाक्षेत्रात किंवा ते?
हे हा माझ्यासारखं सेम कोकणातले लोककला नमन.
तुम्हाला आजच्या लोककलेविषयी काय म्हणायचं? म्हणजे आजची पिढी जी चालवते आणि तुमचं तेव्हाचं योगदान यांच्यातला काय फरक जाणवतो?
होय. फरक असा काय वाटत नाही आहे मला, पण ते लोक अजूनही करतात आहेत आणि चांगलं प्रबोधन देत आहेत लोकांना, करतायत चांगलं, तर आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा देऊ शकतो.
त्याचबरोबर काकांच्या इथे धर्मपत्नी वसुंधरा जी शिंदे आहेत, तर त्यांना काकांचं हे शायरी किंवा लोककलेतील योगदान आहे त्याच्याबद्दल काय वाटतं आणि तुम्हाला त्यांचं योगदान आणि त्यांच्यामुळे तुम्हाला जो काय मान किंवा सन्मान भेटला आहे तर त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा.
मी आता म्हणजे लग्न होऊन आल्यानंतर इथे हे शाहीर आहेत हे समजल्यावर खूप आनंद झाला. आणि म्हणजे जिकडे म्हणजे आता जिकडे त्यांनी कार्यक्रम केले अशा मुंबई ठिकाणी, तिथे मला इथे बघण्याचा आनंद मिळाला.
हां.
आणि त्याच्यातूनच त्यांना जे आता मान सन्मान जो मिळतो आणि जी ओळख आहे आणि त्यांची पत्नी म्हणून मला ओळखलं जातं, ते लहानापासून थोर असेल तर ह्याचा आनंद मला आहेच.
अच्छा, म्हणजे बघा, एक कलाकार असेल तर त्याला समाजी मान सन्मान देतो, त्याचबरोबर घरच्यांनाही त्याचा खूप अभिमान वाटतो. असा साजेसा लौकिक काका तुम्ही मिळवला आहेत आणि ते काकींच्या चेहऱ्यावरती दिसतंय तो एक विश्वास आणि जो एक आनंद की बाबा कलाकाराची धर्मपत्नी असणं हे काही कमीपणाचं लक्षण नाही, तर खूप म्हणजे समाजात त्याच्यामुळे तुम्हाला मान सन्मान भेटतो आहे, ही खूप गौरवाची गोष्ट आहे काकींसाठी. त्याचबरोबर काका मला सांगा की जेव्हा तुम्ही पहिली सुरुवात केली आणि तुम्हाला जशी कामं मिळत चालली तर तुम्हाला अशा कोणत्या गोष्टी त्या क्षेत्रात वावरताना नाविन्याने शिकायला भेटल्या? कला असू दे, शाहिरी असू दे, नाटक असू दे, नमन असू दे किंवा जाखडी नृत्य असू दे, तर कोणकोणत्या नाविन्याने तुम्ही गोष्टी शिकत होतात त्यावेळेला?
जेव्हा वेळेला सामना जो आमच्यासमोर असतो, त्या सामन्यातून जो काय आम्हाला प्रश्न विचारला जातात, त्या प्रश्नातून आम्हाला काय होतं की आता ह्याला काय उत्तर द्यायचं हा आमच्या पुढे प्रश्न पडतो. मग नवीन नवीन काहीतरी आपल्याला ह्याला कसं तोड द्यायची, ह्याला कसं हे करायचं, अशा प्रकारे आम्ही ते शिकत गेलो आणि ती कला वाढवत गेलो. मला ह्या कुटुंबातील सर्वांचा पाठिंबा असल्यामुळे मी हे काम करू शकलो आणि मला सहकार्य मिळालेलं आहे, तर म्हणून मी एवढ्या इथपर्यंत आलो आहे.
मला जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला कोणाकोणाकडून मान सन्मान भेटले आणि ते कशारीत्या भेटले हे मला ऐकून घ्यायचं आहे.
अगदी बरोबर. तर ह्या कलेत वावरताना माझं कलाकौशल्य बघून लोकांनी तर पाठिंबा दिलाच मला आणि सहकार्य पण केलं आणि प्रेक्षकांनी तर मला ते काय उचलून धरलं माझ्या कलेच्या बाबतीत. तर असे माझ्या गुरुवर्य वासुवाणी या घराण्यापैकी माझा सत्कार समारंभ बी केला गेला आणि तसे माझे शिष्यवृत्ती आहेत, माझे शिष्यगण आहेत, त्यांच्याकडूनही मला काही मान सन्मान वगैरे मिळालेले आहेत. तर अशा प्रकारे मला तो प्रोत्साहन मिळालं त्यांच्याकडून. हे असे गौरव आणि पुरस्कार वगैरे मिळाल्यामुळे मला कसं म्हणजे अजूनही प्रोत्साहन मिळालं आणि ते मी काम करत करत गेलो पुढे. अशा प्रकारे मी ही कला जोपासलेली आहे, अजूनही जोपासावी असे वाटते.
काका, तुम्हाला मला एक प्रश्न करावासा वाटतो. जे आजचे काही शाहीर आहेत त्यांनी स्वतःची प्रतिभा आहे ती उभारावी, याच्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे जेणेकरून त्यांना पुढे शायरीत चांगलं आपलं योगदान देता येईल?
बरोबर. मला असं वाटतं, ज्या वेळेला जे आपण उभा राहतो प्रेक्षकांसमोर, त्यावेळेला प्रेक्षकांची आपल्याला साथ मिळणं हे महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे मी जे करत आलो तर आणि या तरुणांनीही करावं असं माझी इच्छा आहे. तर जे मी करत आलो ते लोकांना म्हणजे प्रबोधन, कुठल्या एका विषयावर एक विषय घ्यायचा आणि त्या विषयावर प्रबोधन करून लोकांना ते पटवून देणं हे आपल्या शाहिराचं कर्तव्य आहे. आणि ते आता नवीन मुलांनी सुद्धा तेच करावं, जेणेकरून तुम्हाला समोर बसलेले प्रेक्षक आणि जनता हे तुम्हाला प्रतिसाद देऊ शकतात.
काका, तुम्ही शाहिरी या क्षेत्रात होतात, त्याचबरोबर तुम्ही नाटकात येण्यामागचं कारण काय आणि नाटक या क्षेत्रात तुम्ही काय काय सादर केलं ते मला ऐकायची उत्सुकता आहे.
बरोबर. या कोकण लोककलेतून काम करत असताना एक नाटक कंपनी जय भवानी नाट्य मंडळ म्हणून मुंबईत तयार झालं. त्या नाटक कंपनीने, त्या मंडळाने माझी भूमिका पाहिली आणि मला त्याने आपल्याकडे ओढून घेतलं. ओढून घेतलं म्हणजे त्याने मला विचारलं की बुवा तुम्ही काम कराल का याच्यामध्ये, आम्ही एक असं एक संस्था आमची तयार केलेली आहे, तर या नाटकात तुम्ही याल काय, काम कराल काय? तर मी आवडीने त्या नाटकात गेलो. आवड होती मला कलेची असल्यामुळे मला नाटक असो, सिनेमा असो, आपला लोककला असो, लोकनाट्य असो, तर अशा या लोकनाट्यातून, लोककलेतून मला त्यांनी ओढून घेतलं आणि मग ते काम मी माझ्या मनपसंतीने करत गेलो आणि त्यांनाही ती आवड निर्माण झाली. आणि त्याप्रमाणे आता एक नाटक आम्ही सिंह गर्जला रणी म्हणून एक तयार केलेलं, ओरिजिनल दाखवलेलं, त्याच्यामध्ये माझं नावही आहे. हे असंही कुठेतरी नाव असावं असं मी आता या तरुण पिढीला, माझ्या मागच्या लोकांना मी आवर्जून सांगू शकतो आणि त्यांनी ते करावं. असे लोकांचं मन कसं जिंकायचं आणि लोकांची प्रबोधन लोकांसमोर काय कसं करावं आणि कशासाठी करावं हे लोकांना पटवून द्यावं लागेल. आणि त्याचप्रमाणे या नवीन पिढीने आता आमच्या पाठीमागच्या तरुणाने हे लोकांपर्यंत ते पोचवायचं असतं.
हे थोडक्यात तुमचा विषय हा लोकप्रबोधनाचाच धरून तुम्ही केलेला आहे.
हो, अगदी बरोबर.
कोणता व्यावसायिक नाटक किंवा व्यावसायिक शायरी अशी तुम्ही केलीत नाही.
नाही, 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 नाही.
म्हणजे तुम्ही एक प्रकारचे समाजसेवक होते.
हो, अगदी बरोबर.
त्याच्यामुळे समाजाशी तुम्ही अगदी निगडीत अशी कामं केलेली आहेत आणि समाजाशी तुमची नाळ ही जुळलेली होती.
निगडीत कामं केलेले, बरोबर आहे. जोडलेले, बरोबर, अगदी बरोबर.
हां, म्हणजे तुम्ही कोणत्याही पैशाच्या लालसेने कोणतंही काम केलं नाही.
लालसेने केलेलं नाही, अगदी बरोबर.
यालाच तर खरा खंदा कलाकार म्हणतात, हाडाचा कलाकार.
कलाकार, हां.
तो काका तुमच्या बोलण्यातून मला दिसत असतो आणि मला छान वाटते तुमच्याबरोबर गप्पा मारून.
हां. हां.
तर काका, शायरी जेव्हा म्हणतं ना, तर एखादं असं छोटंसं मला पद ऐकवा ना, जेणेकरून आमच्या व्ह्युअर्सला ऐकायला भेटेल.
हं. हं. तर अशी ही कला सादर करताना
गाणं एखादं शायरी तिथलं.
हां, तेच अशी ही कला सादर करत असताना शेतकरी जीवनावर म्हणा किंवा कुठल्याही एखाद्या विषयावर म्हणा, तर अशा प्रकारे आम्ही प्रबोधन करत असतो.
हं, हं. हं.
कोकणात कोकण हे निसर्गरम्य कोकण, या कोकणात काम करणारी माणसं, या लाल मातीत काम करणारी माणसं, काबड कष्ट करणारी माणसं, ऊन असो, पाऊस असो, वारा असो, यावर मात करून आपलं नित्यनियमाने काम करणारा हाच तो कोकणचा शेतकरी.
हं, हं. हां. हो. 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 वा.
तर सांगायचं म्हणजे मंडळी, मला सांगावंसं अभिमानानं वाटतंय.
वा.
नांगरधारी मी हा शेतकरी, कष्ट करून शेतावरी, उभ्या वर्षाची मेहनत बरी, पण दुष्काळानं घेतली उरी. मी कोकणचा शेतकरी, करतो भूमीची चाकरी. मी कोकणचा शेतकरी, करतो भूमीची चाकरी. दिनरात करून काम, नित्य रोज गाळतो घाम, नसे कधी मुळी आराम, मुखी वसे सदा हरिनाम, सुखाची मिळण्या भाकरी करतो भूमीची चाकरी, मी कोकणचा शेतकरी करतो भूमीची चाकरी, गवताचं बांधून घर नांदतो परी सुखावर. या गवताच्या घरात जो आनंद होता तो आनंद आता या शेतकऱ्याला मिळत होता, तो आनंद आता संपुष्टात आलेला आहे.
ही गोष्ट खरी.
गवताचं बांधून घर नांदतो परी सुखावर, नसे कधी मुळी आराम, नित्य रोज गाळतो घाम, सुखाची मिळण्या भाकरी करतो भूमीची चाकरी, दिन रात करून काम, नित्य रोज गाळतो घाम. असा हा कोकणचा शेतकरी शेतात नांगर धरून आणि आपलं आपलं जीवन, आपलं आयुष्य यात मन लावून काम करणारा हा तो शेतकरी.
तर छान काका, म्हणजे आता तुमची जी तन्मयता दिसते ती हावभावातूनही दिसते, पण तुम्ही या वयातही एवढं छान गाणं एखादा टेम्पो धरूनच करतायत, जिथे कुठे मला चढ उतार नाही दिसत आहे किंवा वरचढपणा दिसत नाही, तर हा तंतोतंतपणा तुम्ही जपलायत, काय अप्रतिम आहे काका, खूप अप्रतिम. आणि तुमच्यासारखे गुरु एखाद्याला मिळतील तर त्याचं जीवन धन्य आहे. काका, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्हाला कलाक्षेत्र सापडलं नसतं तर तुम्ही कोणतं दुसरं क्षेत्र निवडलं असतं?
विचार. काहीच नसतं केलं, कारण कारण हा पिंडच माझा गाण्याचा असल्यामुळे आणि या कला तपस्वी या कलेत पदार्पण केल्यापासून तर मला दुसरं काहीच सुचत नव्हतं आणि हे गाण्याशिवाय मला काही कळतच नव्हतं.
वा, म्हणजे तुम्ही हाडामासाचे कलाकार आहात, तुमचा पिंडच कलाकाराचा आहे.
हां, कलाकार. हो हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
काका, तुमच्याबरोबर बोलताना खूप छान वाटतंय, पण त्याचबरोबर तुम्ही जी नाटकातली भूमिका केली आहे ती कोणत्या प्रकारच्या भूमिका होत्या मला कळू शकेल का नाटकातल्या भूमिका?
होय. नाही, जास्त माझ्या विनोदाच्याच भूमिका असायच्या. विनोद, सामाजिक, कौटुंबिक, ऐतिहासिक पण केलेलं आहे.
आणि ही नाटकं कोणत्या प्रकारची असायची? ऐतिहासिक जेव्हा नाटकं केलीत तेव्हा कोणत्या प्रकारची भूमिका तुम्ही निभावली?
ते विनोदाची भूमिका, अक्रम चक्रम अशा प्रकारची भूमिका.
अच्छा.
आणि ते डायरेक्टर मला हीच कामं जास्त द्यायची, कारण माझा लोकांसमोर जो अभिनय आवडायचा विनोदाचा, त्याच्यामुळे लोक मला जास्त प्रोत्साहन द्यायचे, प्रेक्षक मला प्रोत्साहन द्यायचे. म्हणजे असं करून ते मी विनोदाचीच भूमिका जास्त करायची, जेणेकरून लोकांना हसता कसं येईल, लोकांचं मन कसं रमवता येईल, याकडे माझा जास्त कल होता.
हो. हो. अच्छा, म्हणजे थोडक्यात डायरेक्टरच्या फरमाईशवरती तुम्ही कामं करत गेलात.
हो हो हो.
आणि त्याच्यातून तुम्ही शिकत गेलात.
बरोबर.
नाटकातही रुळलात.
होय.
मग आता जाकडी नृत्य जेव्हा गोष्ट येते ना, तेव्हा काका एक गाणं तुमच्या तोंडातून ऐकण्याची खूप आम्हाला इच्छा आहे. कृपया करून ती आमची फरमाईश जरा पुरी करावी आपण. <laughs> जाकडीचं एखादं गाणं काका.
जाकडीचं म्हणजे आता कसं, स्वतंत्र चालीवर राधाली नटून निर्धारी झटून बसला गहाटून नंदाचा बाळ, बाई बसला गहाटून नंदाचा बाळ, राधाली नटून गिरधारी झटून बसला गहाटून नंदाचा बाळ, बाई बसला गहाटून नंदाचा बाळ.
तर काका, जी तन्मयता आहे ती खरंच दिसते काका.
हां,
आणि मी त्या आमच्या दर्शकांना सांगू इच्छितो की काकांचा आवाज ह्याही वयात सुरेख आहेत. काकांनी खरंच काकांना कला तपस्वी म्हणावं लागेल.
कला तपस्वी.
बघा तुम्ही, तुमच्या गाण्यातून ती गोष्ट दिसत असेल. प्लस काकांचा जो ठेराव आहे हा खूपच छान आहे. तिथे तुम्हाला कुठे असा उठावपणा दिसत नाही, तो नैसर्गिकरित्या आहे. एक कलाकारच ही गोष्ट त्या गोष्टी सादर करू शकतो आणि खरंच काकांची कला ही खूप थोर आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारावासा वाटतो, खेळे आणि नमन यांच्यामध्ये काय फरक आहे?
हां, खेळे आणि नमन. खेळे हा जुना पारंपरिक शब्द आहे, पण आता काय झालं, लोक आधुनिक पद्धतीची सुधारणा झाली आणि त्याला नमन हा भाग दिला. खेळे हा फार जुना शब्द आहे, कारण कोकणातली लोककला हा नमनच आहे. नमनातून त्याच्या आता आधुनिक पद्धतीचं म्हणजे त्याला नमन असं नाव दिलं.
अच्छा काका, नमनात जेव्हा तुम्ही एखादी भूमिका करायची त्या भूमिका कशा प्रकारच्या असायच्या?
म्हणजे आमच्या आता काय गणगवळण असते.
हां, तुम्ही त्याच्यामध्ये काय गायचे, गण की गवळण?
नाही, गवळणीमध्ये.
हां काका, एखादी गवळण तुम्ही सादर करू शकता का?
हो, असं करू शकतो ना.
हां, प्लीज एखादी आमची फरमाईश आहे की तुम्ही सादर करावी ती गवळण.
हां हां ज्या वेळेला कोकण लोककलेतून नमनातून काम करताना गवळणी जेव्हा येतात त्यावेळेला आला आला सुदीन थाट आवरा बिगीन घ्या ग भरून नवनीत माट ग घ्या ग भरून नवनीत माट, आला आला सुदीन थाट आवरा बिगीन घ्या ग भरून नवनीत माट ग घ्या ग भरून नवनीत माट, करा लवकर घाई बाई, करा लवकर घाई बाई, वेळ झाला फार बाई, वेळ झाला फार बाई. काना येईल तो माट, फोडील तो खडा, मारून फोडील माट ग खडा, मारून फोडील माट. संगे घेऊन पेंद्या सुदाम, संगे घेऊन पेंद्या सुदाम, काढतील कळी येऊन मुदाम, काढतील कळी येऊन मुदाम. त्यांना फसवून वाट चला, चढूया घाट आता, पुरे करा ग थाट ग आता, पुरे करा ग थाट. भुलविल मुरलीच्या सुरात, भुलविल मुरलीच्या सुरात, अडविल येऊन भर रस्त्यात, अडविल येऊन भर रस्त्यात. सीतारामाचा छंद चला, गाऊ आनंद तोच, काढी नवी नवी वाट ग तोच, काढी नवी नवी वाट. आला आला सुदीन घ्या ग, थाट आवरा बेगीन घ्या ग, भरून नवनीत माट ग घ्या ग, भरून नवनीत माट.
आजचे जे नवीन कलाकार आहेत, त्यांना तुम्ही काय मौलिक असा संदेश तुमच्या भाषेत द्याल?
संदेश म्हणजे एवढंच सांगावंसं वाटतं या तरुण पिढीला, नवीन कलाकारांना, की जे आपण जेव्हा कलेत उभा राहतो त्यावेळेला आपली कला लोकांपर्यंत पोचली पाहिजे, लोकांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. अशा तऱ्हेने जर आपण वावरलो तरच लोक तुमची स्तुती करतील, वाहवा करतील. आणि मला एक पोवाडा सांगायचा आहे समाजापैकी. श्रोतेजन माझे सज्जन, श्रोतेजन माझे सज्जन, बसले मजेन, बसले मजेन, ऐकावया समाजाची कहाणी, आज वेळ आली ठेवा ध्यानी, बोल जणू अमृताची वाणी, हाजी जी जी, बोल जणू अमृताची वाणी, हाजी जी जी. समाजाचा होण्या विकास नको अवकाश, एकजूट हवी इथं आज खास. कळवूया इथल्या साऱ्या लोकात, घडवूया समाजाचा इतिहास जी जी जी, घडवूया समाजाचा इतिहास जी जी जी. शांतपणे पण बसा मंडळी, ठेवा जरा चित्ती, हो ठेवा जरा चित्ती, आणि एकजुटीनं आवाज उठवा, नसे भय भीती. हो श्रोतेजन माझे ऐका दाजी रे जी जी रे जी. झाडून टाका आधी अंगचा हा काळ किळस, नंतर लागू समाज कार्या चढवूया कळस. आजी अजी अजी. संघटित चला होऊया ती सोडून मतभेद, करीत असता समाजसेवा नसे कुठे वाद. हाजी अजी अजी. चला एकीचा आवाज उठवा, गा दादा उठवा. म्हणून समाजाला सांगायचं एवढंच आहे, एकजुटीने जर आपण राहिलो चला तर चला एकीचा आवाज उठवा, गा दादा उठवा, समाजासाठी वेळ हा घटवा. जसा होई विकास तसा पडे प्रकाश, डोळे असून बनू नका अंध, आहे मायापाशाच तोडून बंद. सर्व धर्म समभाव नटवा, समाजासाठी वेळ हा गटवा. साक्षरता शिक्षण चालू करू आपण, खेडोपाड्यात खेळवा वीज, तरी होईल तुमचं हे चीज. स्वप्न गांधींचं जगाला पटवा, समाजासाठी वेळ हा पटवा. ओळख असून भविष्यकाळ वेळ साधून घ्याल, करा उन्नती साधून विकास. जुलूम सावकारी तोडील फास, तंटा भांडण आपसात मिटवा, समाजासाठी वेळ हा गटवा.
वा वा, छान, सुरेख, अप्रतिम काका. आणि अशा प्रकारे तुमच्याशी जेव्हा चर्चा करतोय तेव्हा मला कळतं की तुमचा जो ध्यास आहे, जो काही तुमचा उपक्रम आहे तो सामाजिकच राहिलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला नवीन पिढीसाठी बरंच काही करावंसं वाटतं.
हो.
आणि तुमच्यासारखे कलाकार हे फार दुर्मिळ असतात, ज्यांनी समाजाची कास धरलेली असतात. अण्णाभाऊ साठे राहू द्यात किंवा अजून इतर शाहीर असू द्यात, त्यांनी लोकसेवेचा विडाच उठवलेला होता आणि तुम्ही त्यांचेच पाईक.
बरोबर. बरोबर.
आणि मी तुमचा आज इंटरव्ह्यू घेतो आहे, हा खरं तर माझ्यासाठी खूप मानाचा क्षण आहे व्ह्युअर्स. अशा व्यक्तिमत्वासोबत आज आपण हितगुज केली, चर्चा केली आणि त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी आपण जाणून घेतल्या. तुमच्याही भागात अशी जर लोकं असतील तर कृपया ना त्यांचे व्हिडिओ बनवा आणि हा अलौकिक अमोल ठेवा तुम्ही जतन करा, कारण हा जो ठेवा आहे ना तो भावी पिढीला आहे ना उपयोगी पडेल.
बरोबर.
आणि अशा लोकांचा दयाळूपणा, कनवाळूपणा जो फक्त आणि फक्त समाजासाठीच राहिलेला आहे, अशा समाजकारणी कलाकाराला माझा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मानाचा मुजरा आहे. काकांनी त्यांचं मोलाचं सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल मी आभारी आहे. त्याचप्रमाणे इथे आता आपल्यासोबत त्यांच्या धर्मपत्नी बसलेल्या आहेत, वसुंधरा काकी, तर मी त्यांचाही खूप ऋणी आहे. खूप छान असं सहकार्य केलं. त्याचबरोबर व्ह्युअर्स, मला तुम्हाला दाखवायचं आहे ह्या कलाकाराचं हे घर आहे आणि हे त्याला भेटलेले सन्मान आहेत.
तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा, ते सन्मान आहेत त्यांच्या शिरपेचात असे वेगवेगळे सत्कार रोवलेले गेले आहेत, त्यांना सन्मानचिन्ह दिलेले आहेत, सन्मानपत्र दिलेले आहेत. आणि मी यांच्या घरात आलो, छानशी मैफिल तुमच्यासाठी मी पेश करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ अगदी संपूर्णपणे पहा. काकांची त्यामागे मेहनत आहे, काकींची मेहनत, सहकार्य आहे, तर छान वाटते.
सहकार्य.
तर व्ह्युअर्स, हे असे अज्ञात राहिलेले लोककलाकारही या समाजाचं देणं लागतात, हे काकांच्या बोलण्यातूनही मला जाणवलं. आणि समाजाची कास धरली पाहिजे, त्यांच्या ह्या वयातही ह्या गोष्टी मला खूप जाणवल्या. त्यांच्याबरोबरच हा आपण आज इंटरव्ह्यू घेण्याचा जो काही प्रयोजन केलं आहे ते सफल झालं, मला एक खऱ्या अर्थाने म्हणावं लागेल.
बरोबर.
कारण हा महाराष्ट्राचाही दागिना आहे, ह्या कोकणचाही दागिना आहे आणि हे कळझोंडी गावचे सुपुत्र आहेत, याचाही मला अभिमान आहे.
बरोबर.
आणि तुम्ही कधी कळझोंडी कुंभवणी इकडे आलात तर या काकांकडे अवश्य भेट द्या. त्यांचा विस्तृतमध्ये असा इंटरव्ह्यू तुम्ही करा, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या, जेणेकरून तुम्हालाही नवीन नवीन काही शिकायला भेटेल. खूप छान वाटलं आणि परत एकदा तुमचे काका मी मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद. ज्या वेळेला मंडळी लग्न झाल्यानंतर मुंबईकडे सगळ्यांची ओढ असते, धाव घेतात नोकरीनिमित्ताने. पण लग्न झाल्यानंतर माझ्यासारखा तरुणाला गावची आठवण माझ्या मैनेची येते आणि ती मैना म्हणजे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना, माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. लग्न करून झाले नाही 8-15 दिवस, नाही बोला चाली आणि पुरली हवस. आलो मी मुंबईस कर्ज फेडण्यास, भरली पेटी मैना एकटी आली एसटी ठाण्यास. वेळ झाली गाडी आली, गाडी येऊन उभी जशी राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती या कायली.
गाडी आलेली पाहताच मैना माझी नैनात रुसली, हर तरा करून समजवले तरी नाही गालात हसली.
वा.
मग सांगितलं तिला, घेतो तुला साडी चोळी जुडी गुडी नाकी नथ सर्जाची.
वा वा.
अहो आपण इथे हजर नाही, साडी चोळी दागी दागिने काय करायचे आहे, आपला माणूस आपल्यापासून दूर जातोय, हे बाईला कुठल्याच वाईट नाही वाटणार. म्हणून सांगितलं तिला, घेतो तुला साडी चोळी जुडी कुडी आणि नथ नाकाची.
तरी पण नाही खुलली माझ्या हातली मैनेची. शेवटी वेळ झाली, घंटी वाजली, गाडी चालली मुंबईकरांची. माझी मैना, माझी मैना, हात वर करून उभी तशी राहिली, माझ्या
माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. जबरदस्त काका. अण्णाभाऊ साठे लिखित, शाहीर अमर शेख यांनी आणि शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मुंबई विभाजनाच्या वेळेला जे काही जागरण केलं होतं, मराठी एकीकरण समितीसाठी कार्यक्रम केलं होतं, तर ह्या कार्यक्रमामध्ये हे गाणं खूप असं प्रचलित झालेलं, एक संघर्षाची प्रतीक म्हणून हे गाणं बनलेलं.
अण्णाभाऊ साठे. वेळेला. त्यांच्या आधारित.
तर तुम्ही गाऊन परत त्या जुन्या आठवणी ताज्या केलात, खूप छान वाटते. आणि ही तुमची ऊर्जा ह्याच ही वयात टिकून राहिली किंवा आहे, हे बघून मनाला समाधान वाटते. आणि असंच ऊर्जा इतर तरुण पिढीला लाभो.
बस, हीच आमची पण इच्छा आहे.
<laughs> आणि धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.